नमस्कार मित्रांनो, आजचा आपला पहिला प्रश्न आहे, पाकिस्तानचे राष्ट्रीय फळ कोणते आहे? आणि पर्याय आहेत ए पेरू, बी आंबा, सी संत्री, डी पपई. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी आंबा. पाकिस्तानचे राष्ट्रीय फळ आंबा हे आहे. आपला पुढील प्रश्न आहे, पांढऱ्या पेशी लवकर वाढण्यासाठी कोणते फळ खावे? आणि पर्याय आहेत ए संत्री, बी किवी, सी डाळिंब, डी कलिंगड. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी किवी. पांढऱ्या पेशी लवकर वाढण्यासाठी किवी हे फळ खावे. आपला पुढील प्रश्न आहे, कोणता जीव कधीच मरत नाही? आणि पर्याय आहेत ए कोळी, बी कासव, सी माकड, डी जेलीफिश. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी जेलीफिश. जेलीफिश हा जीव कधीच मरत नाही. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशातील लोक मोबाईल वापरत नाहीत? आणि पर्याय आहे ए भारत, बी रूस, सी अमेरिका, डी कोरिया. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी कोरिया. कोरिया या देशातील लोक मोबाईल वापरत नाही. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या जीवाच्या डोळ्याला पापण्या नसतात? आणि पर्याय आहेत ए साप, बी ऑक्टोपस, सी मुंगी, डी उंदीर. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए साप. साप या जीवाच्या डोळ्याला पापण्या नसतात. आपला पुढील प्रश्न आहे, शून्याचा आविष्कार कोणत्या देशाने केला? आणि पर्याय आहेत ए चीन, बी भारत, सी जपान, डी अमेरिका. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी भारत. शून्याचा आविष्कार भारत या देशाने केला. आपला पुढील प्रश्न आहे, उंट किती महिन्याचे पाणी एकदाच पितो? आणि पर्याय आहेत ए पाच, बी सात, सी आठ, डी नऊ.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी आठ. उंट आठ महिन्याचे पाणी एकदाच पितो. आपला पुढील प्रश्न आहे, जगातील सर्वात महाग पुस्तक कोणते आहे? आणि पर्याय आहे A Quran, B Bible, C Ramayana, D संविधान. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी बायबल. जगातील सर्वात महाग पुस्तक बायबल हे आहे. आपला पुढील प्रश्न आहे, डुक्कर कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? आणि पर्याय आहेत ए चीन, B Great Britain, C Japan, D America. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी ग्रेट ब्रिटन. डुक्कर हा ग्रेट ब्रिटन या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे. आपला पुढील प्रश्न आहे, म्हशीच्या तोंडात किती दात असतात? आणि पर्याय आहेत ए बत्तीस, बी पन्नास, सी सत्तर, डी नव्वद. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए बत्तीस. म्हशीच्या तोंडात बत्तीस दात असतात. आपला पुढील प्रश्न आहे, पेरूची पाने खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? आणि पर्याय आहेत ए सांधेदुखी, बी कावीळ, सी मधुमेह, डी मूळव्याध. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी मधुमेह. पेरूची पाने खाल्ल्याने मधुमेह हा आजार बरा होतो. पुढील प्रश्न आहे, काय खाल्ल्याने पांढरे केस काळे होतात? आणि पर्याय आहे ए कोरफड, बी तुळस, सी लिंबू, डी कढीपत्ता. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी कढीपत्ता. कढीपत्ता खाल्ल्याने पांढरे केस काळे होतात. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.